नमस्कार नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना पुढील 5 वर्षे वीज मोफत वीज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परंतु निर्णय घेतलेला असताना सुद्धा शेतकऱ्यांकडे थकीत असलेले वीज बिलाचं काय याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची क्लेरिफिकेशन देण्यात आलं नव्हतं. राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज सवलत योजनेच्या GRमध्ये सुद्धा याच्या संदर्भातील कुठल्याही प्रकारचा उल्लेख दिसून आला नव्हता आणि याच्याच संदर्भातील राज्यातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती याचं नेमकं काय होणार याचाच प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये होता. याच्याच बाबतीत आता महत्त्वाचा अपडेट आता समोर आलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मोफत वीज योजना राबवण्यासाठी बळीराजा वीज सवलत योजना ही योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत 3 HP, 5 HP व 7.5 HPचे पंप आहेत. अशा पंपांना देखील 5 वर्षे 2029पर्यंत कुठल्याही प्रकारची वीज आकारली जाणार नाही याच्या संदर्भातील GR निर्गमित करून ही योजना राज्यात राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. याचबरोबर राज्यामध्ये शेतकऱ्यांना दिवसा विजेची उपलब्धता व्हावी, मोफत वीज मिळावी यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत 8.5 लाख सोलर पंप देण्याचा निर्णय त्या काळामध्ये देण्याची मंजुरी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना विजेची उपलब्धता ही दिवसाच व्हावी यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही अतिशय जलदगतीने राबवायला मंजुरी दिली आहे. मित्रांनो, याच्याचमध्ये साधारणपणे 9,000 ते 16,000 वॅटपर्यंत विजेची निर्मित करून द्यायला एक प्रकल्प राज्य शासनाच्या हाती घेण्यात आला आहे. मित्रांनो, हे सर्व होत असताना हे थकीत वीज बिल जर भरले नाहीत तर शेतकऱ्यांना नवीन वीज मिळेल का, वीज कापली जाईल का, तर हा एक प्रश्न निर्माण झाला होता. तर याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांची बैठक पार पडली आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांची जी पूर्वीची वीज बिल आहेत ते वीज बिल शून्य करून येणारा वीज बिल निरंक दाखवण्यात येण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. याच्याच बद्दलची अधिकृत अशी माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे.
आणि येत्याच काळात जे काही शेतकऱ्यांना बिल उपलब्ध करून दिली जातील ती बिल निरंक म्हणून दाखवली जातील. आता पाठीमागची जे काय थकीत बिल असतील ते शून्य केली जातील आणि येणारे बिल हे निरंक दाखवलं जाईल, जेणेकरून शेतकऱ्यावरती वीज बिलाचा कोणताही बोजा असणार नाही. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा निर्णय हा घेतला जाऊन त्याच्या संदर्भातील GR निर्गमित केला जाईल. आशा करूयात की लवकरात लवकर असे निरंक असलेले वीज बिल शेतकऱ्यांच्या हातामध्ये पडून हा एक मोठा असा आधार शेतकऱ्यांना मिळो. महत्त्वपूर्ण अपडेट होती मित्रांनो. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना आपले शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.